नमस्कार मित्रांनो, मी वैभव तीर्थवैभव चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्या आपण आहोत कोकणात. वेंगुर्ला शहरातून आम्ही श्री वेतोबाच्या दर्शनासाठी आरवली गावाकडे जात होतो. वेंगुर्ला शहराची हद्द संपताच रस्त्यावरून काही अंतरावर असंख्य भगवी निशाने डौलाने फडकताना आम्हाला दिसली. त्यामुळे गाडीचा वेग आपोआपच मंदावला. ते एक देवालय असल्याचे आमच्या लक्षात आले. त्यामुळे आम्ही गाडीतून उतरून त्या अनोख्या देवालयाकडे चालू लागलो. ते देवालय आहे मानसीश्वराचे. मानसीश्वर म्हणजे मनातील इच्छा पूर्ण करणारा ईश्वर. इतर मंदिरांप्रमाणे गाभारा, मूर्ती असे काहीही येथे नाही, तर देवाचे स्थान, असंख्य भगवी निशाणे आणि त्यापुढे छोटासा मंडप, आजूबाजूला झाडी आणि पाणी असे हे अनोखे मंदिर आहे. सकाळच्या वेळी असंख्य भाविक श्रीदेव मानसीश्वराच्या दर्शनासाठी येत होते. देवाच्या प्रसादासाठी चुरमुऱ्याचे लाडू, केळी, नारळ घेऊन हे भाविक दर्शनाला येत होते. अगदी मनोभावी दर्शन घेऊन श्रीदेव मानसीश्वराची प्रार्थना करत होते. आम्हीही अगदी भक्तिभावाने श्रीदेव मानसीश्वराचे दर्शन घेतले. येथील जत्रा ही भाविकांसाठी एक विशेष आकर्षण असतं. प्रतिवर्षी माघ शुक्ल पक्ष अष्टमीला देवाचा वार्षिक जत्रोत्सव पार पडतो.
या वार्षिक जत्रोत्सवाला शिडीची जत्रा किंवा बत्तीची जत्रा म्हणूनही ओळखले जाते. गॅस बत्ती रात्रभर पेटवून ठेवण्याचा नवस अनेक भक्त करतात. यात्रेला येताना बांबूच्या काठीस भगव्या निशाण लावलेला झेंडा घेऊन भाविक येथे येत असतात. त्यामुळे हे देवस्थान भगव्या निशाणांनी सजून जाते. तसेच या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध असा दशावताराचा खेळही पेट्रोमॅक्स बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. दिवाबत्तीच्या उजेडात सादर केला जाणारा दशावताराचा खेळ पाहण्याचा आनंदही काही औरच आहे. वास्तविक जत्रा म्हटलं की लाऊडस्पीकरचे सूर, विद्युत रोषणाई, झगमगाट आणि गर्दी हे चित्र अपेक्षित असतं. मात्र वेंगुर्ले येथील मानसीश्वराच्या या स्थानावर भाविकांचा महापूर असतो, मात्र कानठळ्या बसवणारे आवाज नसतात. तसेच डोळे दिपवणारी रोषणाई केली जात नाही. तर येथे असतात असंख्य अशी भगवी निशाणे. त्याचबरोबर या काळात मंद सुवासासह कमळांची दाटीवाटी येथे आपल्याला पाहायला मिळते. नकळतच येथील वातावरण पाहून येणारा भाविक भारावून जातो. कुडाळ वेंगुर्ले रस्त्यावर वेंगुर्ला शहराची हद्द संपताच खाडीचे दोन प्रवाह लागतात. त्यापैकी दुसऱ्या पुलापाशी पूर्वेकडे नदीमध्येच मानसीश्वराचे हे देवस्थान आहे. मंदिर परिसरातील ती असंख्य भगवी निशाणे सातत्याने माझे लक्ष वेधून घेत होती. तसेच मंदिराचे हे अनोखे रूप, येथील शांतता याविषयीचे कुतूहल मनामध्ये जागे होत होते. त्यामुळे मंदिरातील पुजारी काकांशी आम्ही याबाबत संवाद साधला. त्यांनी आम्हाला मंदिराची संपूर्ण माहिती दिली. ही माहिती ऐकून आम्ही थक्कच झालो आणि पुन्हा एकदा श्रीदेव मानसीश्वराच्या चरणी लीन झालो.
या ह्या मानसीश्वर देवस्थानाची स्थापना जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी झालेली आहे. हा देवाची स्थापना म्हणजे देवाची ताकद असते बघून वेंगुर्ल्यातले पंचायतन म्हणजे रामेश्वर, भूतनाथ आणि रव रवळनाथ ह्या देवाने आपली त्यांची ताकद बघून त्यांच्या त्या त्या त्यांनी त्या ह्या देवाने तिथे अडवलं होतं. घाटावर कोण अडवलं, त्या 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 अडवल्यामुळे त्यांनी त्याची ताकद बघून ते तुला चांगली जागा देतो तो आणि जर तिची तू आमचं रक्षण कर आणि असं त्याची विनंती करून त्याला इथे स्थानापन्न केलेलं आहे. आणि ह्या स्थानापन्न करून इथे त्याला ते आसन वगैरे देऊन त्यांना इथे त्यांना दहा पायाचं वाढू त्यांना दहा पायाचं वाढू म्हणजे खेकडा त्यांना इथं दिलेला आहे. पूर्वी तो खेकडा मोठा मोठा इथे खेकडा दिसतात. हल्ली हल्ली दहा वीस वर्षात कुठे मोठा खेकडा दिसत नाही. आणि त्याचप्रमाणे हल्ली ह्या देवाला मोठ्याने बोललेलं चालत नाही. त्याचप्रमाणे वाहा आवाजाचे पण त्यांना आवाज पण त्यांना नको असतो. त्या आवाज मोठ्याने वगैरे बोलणं मोठ्याने बोलणं वगैरे होत नाही. आज समोर हा पूल दिसतो, त्या पुलावरनं सुद्धा आता बघितलं तर कोणी एक वाहन वगैरे वाहनदार वगैरे कसं कोण.
वाहन वाज वाज वाजवताना हॉर्न वाजवताना दिसणार नाही. आणि ह्या देवाचं विशेष करून म्हणजे आता माघ शुद्ध अष्टमीला ही जत्रा असते, उत्सव असतो, वार्षिक उत्सव. त्या वार्षिक उत्सवाला एका दिवशी एवढे भगवे झेंडे असतात देवाचे, म्हणजे प्रत्येक कुटुंबातनं ते कुटुंबाच्या रखवालीसाठी, लग्नासाठी असे अनेक नवस असतात. त्यांच्या मानसिक इच्छा पूर्ण होत नाही, नोकरी लागण्यासंबंधी किंवा मुलगा सद्बुद्धी होण्यासाठी ते नवस त्यांची इच्छा पूर्ण झाला की हे नवस पूर्ण करतात. आणि त्याचप्रमाणे त्याच्या देवाला नवस आणखीन नारळ कोंबा, बकरा किंवा पेढे, नारळ असे असे पण नवस ठेवतात. त्याप्रमाणे ह्या मानसीश्वर म्हणजे मनातली इच्छा पूर्ण करा हा मानसी असा मानसीश्वर आहे. लेका लेकांना लेकरांना बहुतेक ह्या सगळ्या इकडच्या जनतेला याची ताकद पण माहिती आहे. त्याच्यामुळे इथे कोणी इथे अहंकाराने वगैरे कोणी येत नाही. इथे कोण जसं इथे लोक शरण येऊनच आपलं आपल्या मागणं मागणं माग पूर्ण करून घेतात. ह्या ह्या जत्रेचा उत्सव ह्या जत्रेचा उत्सव दहीकाला वगैरे इथून ला देवाला आवाज न न चालल्यामुळे तो इथून पेट्रोल पंप आहे तिथे जवळपास तिथे त्याचा उत्सव होतो. आणि त्याचप्रमाणे त्या उत्सवाला लाईट वगैरे म्हणजे देवाला लाईट वगैरे चालत नसल्यामुळे तिथे बत्ती बत्ती सगळ्यांची बत्ती वगैरे असं असतं. बत्तीचा नवस असतो, म्हणजे बत्ती पेट्रोमॅक्स बत्ती लावून तिथे नवस आपले फेड करतात आणि त्या बत्तीच्या उजेडात दहीकाला होतो. त्या रात्री सकाळी तीन माघ शुद्ध अष्टमीला सकाळी तीन वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत इथे नवस फेडले जातात किंवा त्यांचे कारणे बोलणे वगैरे केले जातात. नंतर ते बाराच्या नंतर इथे शांतता असते. देवाला कायम शांतता शांतता हवी असते. त्याच्यामुळे लोक नंतर रात्री बाराच्या नंतर इथे कोण शा कोण इथे हे येत नाही. अशी याची आख्यायिका आहे.
वेंगुर्ला शहरामध्ये वेंगुर्ला नगर परिषदेने तयार केलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालनामध्येही श्रीदेव मानसीश्वर मंदिराची एक प्रतिकृती मांडण्यात आलेली आहे. याबाबतचा व्हिडिओही आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे.